नमस्कार, पुरुषोत्तम आवारे पाटील, आपण ऐकतात रोखठोक. मित्रो, काल अमरावतीचे आमदार आणि महायुतीमधले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर समर्थक आणि आतल्या गोटातले मित्र बडनेऱ्याचे आमदार रवी राणा यांचं एक स्टेटमेंट आलं की जर महिलांना उद्देशून ते म्हणाले की जर तुम्ही भावांना किंवा या महायुती सरकारला आशीर्वाद दिला नाही तर तुमच्या खात्यात आलेले पंधराशे रुपयेसुद्धा काढून घेण्यात येतील. जर तुम्ही भरभरून आशीर्वाद दिला, आम्ही पुन्हा सत्तेवर आलो तर या पंधराशेचे तीन हजार कसे करता येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आशीर्वाद नाही दिला तर पंधराशे रुपये खात्यातून काढू, अशी धमकी सरळ सरळ देण्याचं काम बडनेऱ्याचे आमदार रवी राणा यांनी मतदारांना म्हणजे महिलांना देण्याचं काम केलं आहे. ही लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी जाहीर केली आहे, ही योजनाच मुळात महायुती सरकारनं कशी फसवी योजना जाहीर केली. लोकसभा निवडणुकीमध्ये सपाटून मार खाल्ल्यानंतर हे डॅमेज कंट्रोल करण्यासाठी, महिलांना भुरळ पाडण्यासाठी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये महिन्याचं मानधन देण्याची योजना त्यांनी जाहीर केली. परंतु अनेकांचा आक्षेप असा आहे, आम्ही सुरुवातीपासून हेच म्हणत आलो की केवळ विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही योजना जाहीर केलेली आहे. या महायुतीला माहीत आहे की पुन्हा महायुती सत्तेवर येणं नाही, पुन्हा सत्तेवर येणं त्याच्यामुळे योजना राबवण्याचं काही कारण नाही, आणि सत्तेवर आले तर येन केन प्रकारेनं वेगवेगळी कारणं सांगून ही योजना बंद करण्यात येईल. आता त्याचं सुतोवाच किंवा या पद्धतीचं त्या योजनेविषयी संशय घेणारं वक्तव्य रवी राणा जर करत असतील आणि रवी राणा जरी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत नसतील तरी रवी राणा हे त्यांच्या स्वाभिमानी पक्षाचे आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीचे विधिमंडळ पक्ष जो असतो त्या पक्षाचे संलग्न सदस्य आहेत. गेली पाच वर्ष ते भाजपसोबत होते. त्यांच्या पत्नीनं अधिकृतरित्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून अमरावतीची लोकसभा निवडणूक लढवली. देवेंद्र फडणवीसांच्या आतल्या गोटातली माणसं म्हणून ज्या काही मुठभर माणसांचा उल्लेख विदर्भात होतो त्यात रवी राणांचा महत्त्वाचा उल्लेख होतो. आणि रवी राणांच्या तोंडून जर असं वाक्य येत असेल की लाडक्या बहिणींनी जर महायुतीला आशीर्वाद दिला नाही तर तुमच्या खात्यातले पंधराशे रुपयेसुद्धा काढून घेण्यात येतील, तर हे वाक्य अतिशय गंभीर आहे.
अमरावतीला लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भातली प्रमाणपत्र देण्याचा एक कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये <coughs> त्यांनी हे वक्तव्य केलं. लगेच दिवसभरामध्ये मोठ्या प्रमाणावर इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी ही बातमी, त्यांचं वक्तव्य चालवलं. त्याच्यावर प्रचंड गदारोळ झाला, वादग्रस्त म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी. आणि मग त्यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला की मी ते वाक्य विनोदातून बोललो. नेमकं वादग्रस्त वाक्य बोलून नंतर त्याचे खुलासे करण्याचं काम रवी राणांवर, नवनीत राणांवर, भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांवर, आमदारांवर, पदाधिकाऱ्यांवर का येते? लक्षात घ्या की जे यांच्या पोटात असते तेच ओठात येते. कारण लाडकी बहीण योजनेला काहीही भवितव्य नाही आहे हे या सगळ्या आतल्या गोटातल्या लोकांना माहिती आहे. कदाचित हे छोटेखानी एखादा कार्यक्रम असेल, त्यात केलेलं हे वक्तव्य असेल, जे ओठा पोटात असते ते ओठात येते, जे बोलावंसं वाटते ते लोक बोलून जातात. आणि नंतर जेव्हा हे एखादं वक्तव्य असं मोठ्या प्रमाणावर व्हायरल होते तेव्हा मग सतत खुलांच्या खुलाशासाठी हे पळापळ करण्याचा कार्यक्रम भाजपचे सगळे वक्ते, प्रवक्ते, आमदार हे करायला लागतात. त्याच पद्धतीची फजिता रवी राणांची झालेली दिसते. पण या निमित्ताने जे त्यांनी ओकलं आहे ते सत्य आहे, कारण यांना हे राबवायचं नाही. अर्थ खात्याने जेव्हा ही योजना अजितदादांनी जाहीर केली त्याच्या दोन दिवसांनंतरच आक्षेप घेतला होता. हे चाळीस हजार कोटी रुपये वार्षिक याला लागणार आहेत. मुळात आधीच्या ज्या योजना आहेत महाराष्ट्रातल्या विकासाच्या, त्या योजना राबवण्यासाठीच सरकारच्या तिजोरीत पैसा नाही. अकरा लाख कोटी रुपयाच्या वर महाराष्ट्राच्या महाराष्ट्र शासनावर कर्ज आहे. असं असताना आस्थापनेवर, सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारावर, आधीच्या विकासाच्या योजना वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झाले रखडलेल्या आहेत, त्या पुढे नेण्यासाठी पैसा नाही. आणि मध्येच या योजनांसाठी चाळीस लाख कुठून आणायचे, चाळीस कोटीच्या वर, चाळीस लाख कोटींच्या वर कुठून पैसा आणायचा हा प्रश्न अर्थ खात्याला निर्माण झाला आणि त्यांनी याच्यावर आक्षेप घेतला. पुन्हा मग अजितदादांनी आपल्या खात्याच्या अधिकाऱ्यांना धाकधपट केली आणि काही खुलासे केले की असं आक्षेप कुठल्याही प्रकारचे नाहीत, परंतु अतिशय मान्यताप्राप्त माध्यमांमध्ये या संदर्भातल्या संदर्भातल्या बातम्या आल्या. त्या बातम्यांचं खंडन मात्र अर्थ खात्याच्या कोणत्याही अधिकृत अधिकाऱ्यानं केलेलं नाही. त्याच्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा बोजवारा कसा उडणार आहे आणि या योजनेला कसा अर्थ नाही हे रवी राणांसारख्या बोलघेवड्यांच्या वक्तव्यातून सुद्धा दिसते. भारतीय जनता पार्टीला मुळात हे काही करायचंच नसते हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे सतत या पद्धतीचे वक्तव्य हे लोक करत राहतात. लोकांनी, लाडक्या बहिणींनी या निमित्ताने सावध राहण्याची गरज आहे. आपण सावध राहा आणि अशा योजना देताना सोबत धमक्यासुद्धा देणाऱ्या पक्षाला, त्यांच्या नेत्यांना, त्यांच्या फॉलोअर्सला प्रत्यक्ष मतदानातून आपण आपला दणका दाखवून दिला पाहिजे. सामान्य मताचा काय पावर असतो ते या निमित्ताने दाखवून दिलं पाहिजे. एवढंच आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.